नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये मंजूच्या घरी त्या शूटरला ठेवलेलं असतं. तर मंजू सांगते की हे बघ शूटर, तू जर या घराच्या बाहेर पडला तर तुझा जीव धोक्यात आहे. आम्ही तुला सांगतोय तू ह्या घरात नीट व्यवस्थित राहा, नाहीतर तू बाहेर गेला तुझा जीव धोक्यात जाईल, आमचं काही नाही आहे. आणि हे बघ, तुझ्या जीवाची तुला एवढीच पर्वा असेल तर तू इथे शांत राहा. तर तो शूटर आतमध्ये थांबतो. तर आता लगेच आत्या त्या सगळे घाबरतात त्याला. आत्या म्हणते की नका नका, आपण इथं नको बेडरूममध्ये झोपायला, आपण जाऊ किचनमध्ये झोपायला. तिकडे किचनमध्ये झोपायला जातात. आता मंजू जाते झोपायला, बलमा ते पण तिथे पुढे झोपतात हॉलमध्ये. तर मग तो बाय पाठीमागं बेडरूममध्ये असतो. तर आत्या ते इकडे किचनमध्ये झोपलेले असतात. तर आता आत्या ते म्हणतात काय मच्छर चावतायत ना, आपण झोपलो असतो तिथं पण काय तिथं तो शूटर आणून ठेवला त्या पोरीना, नाही तर तो आपल्याला घा रात्रीतून घातली एखादी गोळी मग काय करायचं असं म्हणतो. तर आता लगेच तो शूटर पळून जाण्याचा प्लॅन करतो. तर लगेच जी मंजू असते ते त्याला पकडते, म्हणते की बलमा लवकर उठ, बलमा उठा लवकर, हे याला पकडा लवकर. तर लगेच त्याला पकडतात आणि म्हणतात की काय रे, कुठं पळून जायचा प्लॅन करतात तू, हा एवढं जीव लावून पण तू चाललाय पळून, तुला एवढं समजून सांगून पण कळत नाही आहे का, तुला काय लागतं आम्हाला सांग ना. अरे फक्त तुझी साक्ष आमच्यासाठी किती महत्त्वाची माहिती आहे का, तू जाऊ नकोस ना, असं करू नकोस. तर लगेच तो शूटर म्हणतो की मला नाही सोडा, मला जायचं आहे, मला जायचं आहे, सोडा मला. पण लगेच मंजू म्हणते की याला घाला रे खोलीत. तर त्याला पाठीमागच्या खोलीत टाकतात आणि दरवाजा लावून घेतात आणि बलमा तिथे बसतात. तर आत्या ते म्हणतात की आम्हाला खूप भीती वाटते, याला कुठेतरी जाऊ द्या. तर मग लगेच तो म्हणतो की मला जाऊ दे जाऊ द्या, पण मंजू म्हणते घ्या याला घरात आणि घरात ठेवा याला. आणि लगेच त्याला घरात ठेवतात आणि घरात लगेच दरवाजा लावून घेतात आणि बलमा तिथे बसतात. लगेच आत्या त्या मामा पाठीमागं लपलेली असतात. तर लगेच आत्या खूप घाबरलेली असते. तर मग लगेच बलमा म्हणतो काय चादर कशाला आणली इकडे? तर तो म्हणतो की शूटरने गोळी मारली की ते गोळी अडवण्यासाठी ती चादर आणली आहे मी, म्हणजे ती गोळी खाली पडन ना झट, मग त्यामुळं मी चादर आणली आहे. तर लगेच नंतर व्हा झोपायला, म्हणे ती गोळी पडेल खाली. तर लगेच तो आत्याला मामाला तिथून काढून देतो आणि मंजू त्यांना मंजू म्हणते की अरे मला मला लक्ष राहू दे बरं का, काळजी घ्यावं लागेल आपल्याला, आता खूप काळजीनं राहावं लागेल, कारण की आता पळून जाण्याचा प्लॅनिंग चालू आहे शूटरचा, आपल्या त्याच्याकडे लक्ष देऊन राहावं लागणार आहे असं म्हणतो. तर लगेच तो म्हणतो की बालमा म्हणतो की हो मंजू दीदी तू लक्ष दे वहिनी, तुम्ही काळजी घेऊ नका, आम्ही आहे ना, आम्ही लक्ष देऊ त्यांच्यावरती असं म्हणतो. तर आता सकाळी सगळेजण जे मंजू इकडे पोलीस स्टेशनला जायला निघलेली असते. तर तिथे टेबलवरती पोहे ठेवलेले असतात, शेंगदाणे पोहे. तर लगेच मामा म्हणतात की शेंगदाणे पोहे वा वा माझ्यासाठी. तर लगेच ते शेंगदाणे पोहे घेतात आणि खायला लागतात. तर तो शूटर आतमध्ये एकटा बसलेला असतो, त्याला कोणी काही खायला देत नाही. तर मंजू पोहे घेऊन येते. मंजू म्हणते आई पोहे दे. पोहे घेते आणि म्हणते की धर पोहे खा तू आणि खा, माझ्यावर विश्वास ठेव. लगेच तो पोहे वगैरे खातो आणि मंजू म्हणते की आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे तुझी साक्ष, कुठं जाऊ नकोस हा, इथंच थांब, आई ते तुला लागेल ना ते जेवायला देईन, आई याला जेवायला लागेल ना ते ते द्या, मी पोलीस स्टेशनला चालले आहे असं म्हणते आणि ती जायला निघते. तर आता इकडे जी बलमा असतो तो इकडे सकाळी सकाळी सत्याच्या घरी येतो पप्पांकडं आणि म्हणतो की पप्पा तेच ते सवी दिसते. तर सवीला म्हणतो सवी आज तू खूपच गोड दिसते. तर सवी म्हणते की हो ना बलमा दादा. तर लगेच ती एकमेकाच्या थोडं थोडं प्रेमात पडलेली असतात. आता लगेच सवी त्या बलमासाठी चहा घेऊन येते. तर बलमा चहा घेतो. तर चित्रकाराला विचारतो, काय हो झालं का ते टेस्ट काढून? तर लगेच म्हणते की हो ते स्केच झालं होतं, पण काय करणार, या सत्याच्या मम्मी हुशार मम्मीनं बघ ना त्याच्यावर पाणी दिलंय सांडून, सगळं केस रंग बिंग सगळं गेलं, आता काय करायचं? तर लगेच त्या मम्मी साहेब येतात आणि म्हणतात काय रे बलमा काय चाललंय तुझंवालं? तर लगेच कुठं आहे सत्या आणि काय लालता इथे? तर लगेच तो काही न बोलता त्या सवीच्या डोळ्यात बघत राहतो. तर लगेच ती म्हणते मी वेडी का तुझ्यासोबत बोलायला? तर लगेच तो म्हणतो की बोला काय म्हणताय? तर लगेच म्हणते की काय झालं इथं का आला? तर म्हणे चित्रकार म्हणतात अगं तू बोल पाणी सांडलं ना ते स्केच नेण्यासाठी तो आला होता आणि तू त्याच्यावर पाणी सांडून दिलं असं म्हणतं. तर आता इकडे सगळेजण चाल जे ठाकूर साहेब असतात ते सगळ्यांना खुसपुट्याला म्हणतात की खुसपुटे आपल्याला चला लवकर काहीतरी करावं लागेल, कारण तो शूटर पळून गेला आहे. तर लगेच खुसपुटे म्हणतो की हो आपण आता त्याला जिथं दिसायला ते गोळ्या मारू. आणि लगेच जो सत्य असतो तो हे बोलणं ऐकतो, तो म्हणतो की वाघमाऱ्यांना लवकरच सांगायला हवं. तर आता लगेच जे ठाकूर साहेब असतात त्यामध्ये सगळ्यांना आतमध्ये बोलवून घ्या, सगळेजण मिटिंग घेऊयात, सगळेजण आतमध्ये बोलवतात. तर त्याच्यात मंजूची गैरहजर असते. तर तेवढं ते मंजू पळत पळत ते मंजू म्हणते की आले मी. तर लगेच ठाकूर साहेब म्हणतात कोणता नियम आहे हा, कधी यायचं कधी जायचं, हां कोण तुम्ही नियम ठरवणारी का गं, आणि बापाच्या जीवावर लागली आहे तू इथे बापाच्या ऐवजी जागेवरती, असं तिला खूप काही बोलतात. तर लगेच मंजूला खूप तर दुःख होतं, पण ती मंजू म्हणते की हो. तर ते म्हणतात चला आता शूटरला पकडायचं आहे, सगळ्यांनी कामाला लागायचं. तर आता मंजूला खूप टेन्शन येतं. तर मंजू सत्याकडे जाते, सत्याला सांगते. सत्या म्हणतो की अहो हे डायरेक्ट त्या शूटरला मारणार आहे, तुम्ही शूटरला सावध ठेवा. तर आता मंजू बाहेर येते आणि पप्या म्हणतो की चला ना मंजू दे चहा घे ना. तर मंजू म्हणते की नको अरे. तर तो म्हणतो की स्पेशल कडक चहा आहे तुझ्यासाठी. तर लगेच मंजू म्हणते हो दे. तर लगेच तो चहा देतो. तेवढे तिथे वकील येतात आणि वकिलांना मंजूला बघतात. तर मंजूला लगेच ते वकील म्हणतात काय गं तर काय चाललंय? मग लगेच तो ती म्हणते चहा घेणार का? लगेच वकिलाला पण तो बलमा चहा देतो आणि तो वकील चहा घेतो. तर आता मंजू तो मंजूला विचारतो की इथं कोणी सिक्युरिटी वगैरे नाही आहे ना? तर मंजू म्हणते नाही नाही इथं कोणी नाही आहे, बोला ना काय म्हणताय. तर ते म्हणतात की आपल्याला ते शूटरला लवकर दोन दिवसात हजर करावं लागेल, कारण दोन दिवसांनी आपल्याला तारीख आहे असं म्हणतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल. हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.